जर तुम्हाला पैठणीच्या कपड्यात काहीतरी शिवून हवं असेल, वन पीस शिवून हवा असेल, जॅकेट हवं असेल, इंडो वेस्टर्न ड्रेस हवा असेल, कॉम्बो सेट हवा असेल, जसं की पॅन्ट आणि टॉप जर हवा असेल तर ते सगळं तुम्ही या कपड्यात घेऊन शिवू शकता. क्या बात आहे, काय सुंदर कपडा आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि केळकर रोडवर सध्या आहे मी, दादरच्या दादर वेस्टच्या केळकर रोडवर. आणि ना इथे मला मागे खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे जे मॅचिंग सेंटर आहे. याचबरोबर तुम्हाला नऊवारी साड्या हव्या असतील तर त्यांच्याकडे त्याही मिळतात. मॅचिंग सेंटर आहे. ब्लाऊजचे मॅचिंग पीसेस हवे असतील तर ते सुद्धा सगळं तुम्हाला मिळतं तिथे. याचबरोबर लग्नासाठी लागणाऱ्या शेला, लग्नासाठी लागणाऱ्या साड्या, याचबरोबर ड्रेस मटेरियल सगळं तुम्हाला मिळतं. आपण हे सगळं त्यांच्याकडे बघणार आहोत. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल, अशोक मॅचिंग सेंटर या शॉपला जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला केळकर रोडला तुम्ही आलात की माझ्या लेफ्ट हँड साईडला गिरगाव पंच डेपो हे शॉप आहे आणि राईट साईडला अनुली हे प्रसिद्ध शॉप आहे. या दोन्ही शॉपच्या मध्ये जी गल्ली जाते त्या गल्लीत आपण जाणार आहोत आणि त्या गल्लीतलं पहिलं दुकान आपण आज बघणार आहोत. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला. आणि आता मी अशोक मॅचिंग सेंटर या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत आनंद काका आहेत या दुकानातले. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये काका. आणि खूप छान छान गोष्टी तुमच्याकडे आहेत, जसं की मॅचिंग करायला ज्या गोष्टी लागतात, जसं की फॉल किंवा मग blouse piece, हे सगळं तुमच्याकडे मिळतं. तर सुरुवातीला मला तुमच्याकडे ब्लाऊज पीसेस बघायला आवडतील, जे मला साडीला मॅचिंग करून जे तुम्ही देतात ते सगळे मला कलेक्शन तुमच्याकडचं बघायला आवडेल. पहिला आपण स्टार्टिंग पैठणीपासून करूयात सुरुवात. हां, तर हे पैठणीचे सगळे blouse piece आहेत का?
हे सगळे पैठणीचे ब्लाऊज पीस
हे सगळे तुम्हाला पैठणीचे blouse piece मिळतात.
हे पैठणीमध्ये व्हेरायटी सर्व.
काय प्राइस आहे ह्यांची?
हे फाय हंड्रेड मीटर आहे, पाचशे रुपये.
पाचशे रुपये एक मीटर. आणि blouse शिवायला किती मीटर लागतो तरी?
एटी सेंटीमीटर लागतो.
एका मीटरमध्ये होतं सगळं?
एक मीटर म्हणजे थोडं पॅटर्न वगैरे बनवायचं असेल तर एक मीटर, बाकी नॉर्मल एटी सेंटीमीटरमध्ये होतो, कारण याचा पन्ना मोठा असतो.
ओके. वाव, खूप सुंदर आहे. आपण बघूयात थोडेसे काढून. हा मला ब्ल्यू कलरचा दाखवता. हा,
ते बेलाली रे.
वाव, काय सुंदर आहे हा, खूप सुंदर आहे. हा blouse piece आहे ना?
हो.
ओके, हा blouse piece आहे तुम्हाला आणि हा तुम्हाला पाचशे रुपये मीटर प्रमाणे मिळतो.
हम्म.
खूप प्रसिद्ध दुकान आहे हे मॅचिंग सेंटर. आणि हे काय आहे?
हे पण पैठणीचाच प्रकार आहे थोडंसं.
पैठणीचा प्रकार आहे. पण यामध्ये बघितलं तर हे सगळे पैठणीचे प्रकार आहेत.
सगळं पैठणी.
आणि ड्रेस मटेरियल पण आहेत पैठणीमध्ये.
हो, पैठणीमध्ये हे हे ड्रेस मटेरियलसाठी पण यूज करतात.
हे सेम ड्रेस मटेरियल आहे का?
येस, blouse ड्रेस मटेरियल दोघांनी चालतात.
अच्छा, जर तुम्हाला पैठणीच्या कपड्यात काहीतरी शिवून हवं असेल, वन पीस शिवून हवा असेल, जॅकेट हवं असेल, इंडो वेस्टर्न ड्रेस हवा असेल, कॉम्बो सेट हवा असेल, जसं की पॅन्ट आणि टॉप जर हवा असेल तर ते सगळं तुम्ही या कपड्यात घेऊन शिवू शकता. याचबरोबर तुम्ही ह्याचे blouse पण शिवू शकता. हा पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे. आपण हा बघूयात एक. वा, हे पण Paithani आहे.
हे पण Paithani.
क्या बात आहे, काय सुंदर कपडा आहे. हे सगळं मॅचिंग हो भरलेलं आहे पूर्ण.
पूर्ण भरलेलं आहे.
त्याचबरोबर तुमच्याकडे blouse शिवून पण दिले जातात का?
शिवून नाही, आम्ही रेडीमेड विकतो.
रेडीमेड विकता का? ओके. आणि हे जे मागे आहेत नथवाले वगैरे, तर ते त्यामध्ये अजून काय काय डिझाईन आहे? आणि तुमच्याकडे कोणते कोणते मॅचिंगचे blouse कपडा मिळतो?
भरपूर आहेत व्हरायटी. माझ्याकडे बनारस पॅटर्नचे पण आहेत, असे ब्रॉकेटचे designer blouse आहे, ते सिक्वेन्समध्ये पण आहेत.
हे तुम्हाला खूप सुंदर असं मटेरियल मिळणार आहे आणि ह्याच्यात तुम्ही blouse शिवलात ना खूप कमाल वाटेल. कलर ऑप्शन बघा तुम्ही आणि हे सुंदर एवढे कलर ऑप्शन त्यांच्याकडे आहेत. पर्पल कलरचा हा जर तुम्ही blouse शिवला आणि जर तुम्ही एखाद्या डिझायनर साडीवर जर तुम्ही हा blouse घातला किंवा जर तुम्ही एखाद्या काटापदराच्या साडीवर प्लेन काटापदराची साडीवर घातला, अपोजिट कॉम्बिनेशन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हा अशा प्रकारचा blouse piece घेऊ शकता. हा पण खूप सुंदर आहे.
हे नवीन आहे डोलो
वाव, हे याला या पॅटर्नला काय म्हणतात?
डोलो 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 डोला सिल्क
डोलो पॅटर्न. वा, डोला सिल्क. हा, त्याचबरोबर आपण आता ग्रीन कलरमध्ये बघूयात, कारण की लग्नाचा सीझन आहे आणि तुम्ही साखरपुड्यासाठी हिरव्या कलरचा blouse piece तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला हिरव्या कलरच्या blouse पीसमध्ये सुद्धा बरेच ऑप्शन मिळणार आहेत. इथे आपण तिकडे बघितलं तर भरपूर सारे ऑप्शन आहेत हिरव्या कलरमध्ये. हे टिश्यू वर्क आहे का?
टिश्यू वर्क आहे. हे ऑल अँड सॉल सगळ्या साडीवर चालू शकतो.
चालू शकतो. वाव, multi colour, yes.
मल्टी कलर म्हणतात त्याला, multi Colour. Heavy साड्या ज्या असतात त्याच्यावरती होतं.
Cotton, हो, हेवी कलर आणि तुम्हाला थोडं Cotton मध्ये कॉन्ट्रास्टमध्ये काही कॉम्बिनेशन करायचं असेल तर त्यामध्ये सुद्धा सुंदर वाटतं.
सुंदर आहे.
आपण हिरव्या कलरमध्ये बघूयात काका आता, कारण की आपण साखरपुड्याच्या जर दृष्टिकोनाने तुम्हाला blouse piece हवा असेल तर हिरव्या कलरमध्ये यांच्याकडे खूप सारे ऑप्शन आहेत.
ग्रीन कलर
असा हा हा एक आहे न्यू पॅटर्नमध्ये.
हा पण एक छान आहे ग्रीन कलर, नवीन न्यू पॅटर्नमध्ये.
जर तुम्हाला असं काही डिझाईन वर्क हवं असेल तर असं सुद्धा आहे. हा एक खूप सुंदर आहे ब्रॉकेटचा. वा, हे कितीला आहेत?
ही छोटी डिझाईन आहे. ही फाय हंड्रेड मीटर आहे, नाही सॉरी, हे फोर फिफ्टी मीटर आहे, साडेचारशे फोर.
हे पण five hundred metre, four fifty, okay, साडेचारशे. हे सगळं हिरव्यामध्ये आहे. जर तुम्हाला हिरव्यामध्ये काही हवं असेल.
हे घ्या, हे थ्री फिफ्टी मीटर आहे. आमच्याकडे रेट रिजनेबल आहे होलसेलचे.
येस. याचबरोबर आपण पिवळ्या कलरच्या ज्या लग्नामध्ये नऊवाऱ्या नेसतो आणि त्याच्यावर जर तुम्हाला मॅचिंग रेड कलरचा blouse हवा असेल, स्काय ब्ल्यू कलरचा हवा असेल, वेगळं म्हणजे मटेरियल हवं असेल, साडीबरोबर तर मिळतच, पण जर तुम्हाला वेगळं काहीतरी पिंक कलरचा blouse piece हवा असेल तर ते सुद्धा आहेत. आपण बघितलं तर पिंक कलरची केवढी मोठी लाईन आपण बघू शकतो. तुम्ही पिवळ्या कलरच्या साडीवर नेसू शकता, घालू शकता. ह्याचा सुद्धा blouse खूप सुंदर वाटेल. लग्नासाठीचं खूप सुंदर कलेक्शन त्यांच्याकडे आलेलं आहे. हे सगळे येल्लो कलरचे सुद्धा शेड आहेत. वर आपण मागे बघितलं इरकल ड्रेसच्या मागे तर ती पूर्ण साईड येल्लो कलरच्या साडीवरची आहे. पिवळ्या रंगाच्या साडीवर, हळदीच्या साडीवर तुम्हाला हे सगळे blouse मटेरियल सुंदर वाटणार. गुलाबी मध्ये तुम्ही जाऊ शकतात, रेडमध्ये जाऊ शकतात. हे सगळे शेड्स आहेत.
हे टू हंड्रेडपासून आहे.
ही सगळी दोनशे रुपयाची रेंज. आपण बघितलं ना तर किती सुंदर कपडा आहे हा, बघू शकतो. छान आहे आणि मस्त असा शाईनवाला कपडा आहे. दोनशे रुपयात तुम्हाला मीटरमध्ये मिळणार. याचबरोबर हेवी जर तुम्हाला काही पॅटर्न हवा असेल तर हेवी पॅटर्नमध्ये हे असे ब्लाउजेस सुद्धा मिळतात तुम्हाला, मटेरियल मिळतात ब्लाऊजचे.
खानाकडला मॉल
इरकलमध्ये तुमच्याकडे काय काय आहे काका? इरकल blouse piece जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा मिळतो. खण हवा असेल तर खणात सुद्धा मिळतो. Cotton मध्ये हवा असेल तर Cotton मध्ये सुद्धा मिळतो का? तर Cotton मध्ये सुद्धा तुम्हाला कपडा मिळतो. हे सगळे कपडे तुम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये मिळतात. कलमकारीमध्ये वगैरे जर हवा असेल, हो कलमकारीचा कपडा सुद्धा मागे आहे. हा सगळा खणातला कपडा आहे. खण blouse piece जर तुम्हाला हवा असेल तर खण blouse piece सुद्धा तुम्हाला इथे मिळतो. मॅचिंग तुमच्या साडीच्या मॅचिंगनुसार तुम्हाला इथे सगळे कपडे दिले जातात. आता जर तुमची ब्राऊन साडी असेल खणातली आणि जर तुम्हाला हिरवा blouse त्याच्यावर मॅचिंग हवा असेल तसाही मिळतो. हा हा खण आहे
हा खणाचा आहे, मल्टी कलर.
मल्टी कलर. कलमकारीमध्ये सुद्धा तुम्हाला कपडा मिळतो. कलमकारीचा कसा मीटर आहे?
हा to fifty metre आहे.
Two fifty metre.
Yes,
ह्याचा तुम्ही कलमकारीचा ड्रेस शिवू शकता. जर तुम्हाला ड्रेस किंवा कुर्ती शिवून हवे असतील तर इकडनं कपडा नक्की घ्या आणि इकडनं ट्राय करा. हा कपडा तुम्हाला इरकलमध्ये मिळतो. यामध्ये वेगळे वेगळे कलर ऑप्शन तुम्हाला मिळतात. किती कलर ऑप्शन आहेत तुमच्याकडे?
त्याच्यात पंधरा कलर आहेत.
पंधरा कलर आहेत याच्यामध्ये, पंधरा कलर. आणि हे सगळे जे कपडा आहेत ना हे कलमकारी Cotton मिक्स आहे. आणि याचबरोबर तुम्हाला इथे मिळतात शेला. शेला जर तुम्हाला हवे असतील तर Paithani चे शेले तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे Paithani शेला आहेत. हे इरकल शेला पण आहे त्यांच्याकडे अवेलेबल.
हो, इरकली सेल आहे.
आणि वेल्वेटमध्ये हवे असतील तर वेल्वेटमध्ये सुद्धा आहे. पिवळा किती सुंदर आहे हा शेला, आपण बघू शकतो की नऊवारीवर किती सुंदर वाटणारा शेला हा पिवळा. लाल मध्ये हवा असेल तर लाल सुद्धा आहे.
हे Paithani सेल आहे.
असे Paithani शेला आहे. वर तुम्हाला नऊवाऱ्या साड्या पण मिळणार आहेत. वाव, किती सुंदर साड्या आहेत आपण बघू शकतो. आणि Cotton मध्ये खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
कलेक्शन आहे आपल्याकडे भरपूर. हे Cotton मध्ये मल Cotton आहे, लिनन Cotton आहे, दाखव.
हा एक दाखवा ना मरून कलर मध्ये.
हा का ही तेराशे पन्नासला, वन थ्री फाय
हम्म, ही कितीला आहे? तेराशे तेराशे पन्नास ला. किती मस्त मटेरियल आपण बघू शकतो. सॉफ्ट मटेरियल आहे.
एकदम सॉफ्ट Paithani.
हो, अंगाला चापून चोपून बसणाऱ्या साड्या आहेत. कलर खूप सुंदर सुंदर आहेत. ही पिंक कलरची आपण एक बघूयात. आणि लग्नाच्या काय साड्या आहेत तुमच्याकडे?
आहेत ना लग्नाच्या पण दाख.
लग्नाच्या पण आहेत का?
हो.
वा, मस्त साड्या आहेत. लग्नासाठी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी हवी असेल तर ती सुद्धा मिळते. याचबरोबर तुम्हाला जर शिवून जर साड्या हव्या असतील ना नऊवाऱ्या, तर त्या नऊवाऱ्या साड्या सुद्धा इथे शिवून दिल्या जातात. सहावारी पण शिवून दिली जाते का?
हो, सहा सहावारी आहे, नऊवारी.
हे सगळे बनारसी शालू.
हे बनारस चालू
आणि ही निळी दाखवता का एक निळ्या रंगाची? या हा ही दाखवा एक. जर तुम्हाला अशी डार्क निळ्यामध्ये काही आवडत असेल तर तुम्हाला अशी डार्क निळ्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी साडी मिळते. वा, क्या बात आहे. खूप सुंदर आणि छान साडी आहे. मस्त मऊसूत कपडा आहे. सगळ्या साड्यांची किंमत सुद्धा रिझनेबल आहे. ही जर Cotton ची साडी हवी असेल तर ही महेश्वरी ना, गडवाल सिल्क कितीला आहे?
गडवाल सिल्क ही अकराशे.
थाउजंड.
अकराशे. तुम्हाला साखरपुड्यासाठी, लग्नासाठी लागणाऱ्या सगळ्या साड्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. साड्या शिवूनही दिल्या जातात. याचबरोबर तुम्हाला ब्लाऊजही मिळतात, फॉल बिडिंगचे कपडे मिळतात. जर तुम्हाला ब्लाऊजचा कपडा हवा असेल तर तो सगळा मिळतो. इथे खूप सुंदर कलेक्शन आहे. नक्की या, व्हिजिट करा आणि नक्की शॉपिंग करा.
जाऊ ना दोन मिनिट.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.